माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज लगीन जागर लग्नाची गाणी, गाणे नंबर चौदा, सुनमुख. पहिलं सुनमुख पाहू द्या ना नवरदेवच्या ग आईला, ग आईला, नवरदेवच्या ग आईला. सोन्याची पुतळी द्या ना माझ्या ग बाईला, ग बाईला, माझ्या नवरी ग बाईला. दुसरे सुनमुख पाहू द्या ना नवरीच्या बहिणीला, ग बहिणीला, नवरीच्या ग बहिणीला. सोन्याची अंगठी आणा तुम्ही माझ्या वहिनीला, वहिनीला, माझ्या तुम्ही ग वहिनीला. तिसरे सुनमुख पाहू द्या ना ग मावशीला, ग मावशीला, पाहू द्या ना ग मावशीला. मोत्याच्या बांगड्या द्या ना तुम्ही हो हौशीला, ग हौशीला, द्या ना तुम्ही ग हौशीला. चौथे सुनमुख पाहू द्या ना ग मामीला, ग मामीला, पाहू द्या ना ग मामीला. चांदीच्या साखळ्या द्या ना तुम्ही हो सोनेला, ग सोनेला, द्या ना तुम्ही हो सोनेला. पाचवे सुनमुख पाहू द्या ना हो आजीला, ग आजीला, पाहू द्या ना हो आजीला. सोन्याची पुतळी आणा तुम्ही नात सोनेला, ग सोनेला, आणा तुम्ही नात सोनेला. सहावे सुनमुख पाहू द्या ना ग चुलतीला, ग चुलतीला, पाहू द्या ना हो चुलतीला. सोन्याचं घड्याळ आणा तुम्ही ग सोनेला, ग सोनेला, आणा तुम्ही हो सोनेला. सातवं सुनमुख पाहू द्या ना ग फुईला, ग फुईला, पाहू द्या ना हो फुईला. तांब्याचे कळसे आणा तुम्ही हो पूजेला, ग पूजेला, आणा तुम्ही हो पूजेला. आठवे सुनमुख पाहू द्या ना हो बहिणीला, व वहिनीला, पाहू द्या ना हो वहिनीला. रेशमी पैठणी आणा माझ्या हो सुन्नेला, ग सुन्नेला, आणा माझ्या ग सुन्नेला. सोनमुख पाहू सासू सोना बरोबरी, बरोबरी, सासूने सोना बरोबरी. माझ्याने सोनेचे शिक्षण माझ्या बाळा बरोबरी, बरोबरी, माझ्या ग बाळा बरोबरी. सोनमुख पाहू सोनमुखचे तातड्या, ग तातड्या, सोनमुखच्या तातड्या. सुनमुखचे शून्यमुखला सासरी शून्याला घेतल्या बांगड्या, ग बांगड्या, शून्याला घेतल्या बांगड्या. सोनमुख पाहू लग्न लग्न ग मंडपात, मंडपात पाहू लग्न ग मंडपात, सून ग बाई आले सासरच्या कुळात ग कुळात, सासरच्या ग ग कुळात. धनई पुनई माता की जय.